Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे बँकेच्या पुरंदर विभागातील सन दोन हजार एकोणीस दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षात नव्वदपेक्षा जास्त वसुली दिलेल्या प्राथमिक शेती संस्थांचा सत्कार बक्षीस वितरण पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या उत्साहात आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन या ठिकाणी पार पडला. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे प्रकाश जगताप, आमदार संजयजी जगताप यांच्या उपस्थितीमध्ये आनंदी काकी जगताप, सुदामा इंगळे, व्हाईस चेअरमॅन सोमेश्वर सहकारी साखर कारखाना बाळासाहेब कामथे, संचालक विश्वास जगताप, संचालक अनंता तांबे, शांताराम कापरे, जितेंद्र निगडे, तुषार माहूरकर, प्रदीप अण्णा पोमन, माणिकराव झेंडे, नंदूकाका जगताप, शरद जगताप, अभिजित जगताप, मदन चव्हाण तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, याचबरोबर विविध गावातील विकास सोसायटीचे चेअरमॅन, संचालक मंडळ, उपसरपंच, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्यांची कपॅसिटी नाही. अशी छोटी छोटी माणसं, चांगली माणसं एकत्र येतात, सभासद म्हणून एकत्र येतात, एक संस्था त्या ठिकाणी इन्कॉर्पोरेट करतात आणि ते संस्था सुरू केल्याच्या नंतर ते सांगतात की संस्थेचा मालक मी आहे. आज सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे काही संचालक या ठिकाणी बसलेत, बाळाप्पा त्या ठिकाणी आहेत. तुम्ही आपला प्रत्येक सभासद सांगतो हे कारखाना माझा आहे, परंतु ते जर जर त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार केला तर असा आपला स्वतःला कारखाना काढता येईल का? आणि त्या कारखान्याचा मालक म्हणून आपल्याला बोलता येईल का? एक एक वाजेपर्यंत कधी कधी कारखान्याची वार्षिक साधारण सभा चालते. काही काही ठिकाणी तर दुसरा दिवस, एकदा तर दुसरा दिवस आला होता. म्हणजे त्या ठिकाणी सहकारामध्ये जे काही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते मालक त्या ठिकाणी येतात, जाब विचारतात की असं का चालतं, तसं का चालतं, तसं का चालतं विठ्ठल भाऊ. आणि त्यामुळे सहकार हा उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी चालतो, कारण सहकारमध्ये अनेकांचं नियंत्रण त्या ठिकाणी असतं. पाचामुखी परमेश्वर ही सहकारात चांगल्या प्रकारचे कॉन्सेप्ट आहे. म्हणजे अनेक लोक एकत्र येतात, मीटिंगमध्ये ठरवतात, पण कधी कधी निर्णय व्हायलाही उशीर होतो, तोही सहकारामध्ये त्या ठिकाणी धोका आहे. खाजगी क्षेत्रामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी निर्णय होतात, क्विक निर्णय होतात, त्यामुळे ताबडतोब घेतलेल्या निर्णयाचे फायदे त्यांना मिळतात. आपल्याकडे कधी कधी निर्णय लवकर होत नाहीत, त्याच्यामध्ये राजकारण येतं, वाद येतात, मग गावचे गट येतात, तट येतात, चांगलं काम केलं तरी राजकारणासाठी टीका करायची, असाही प्रकार त्या ठिकाणी होतो. मला वाटतं राजकारण आपलं जे सहकार त्याच्या पलीकडे गेलं पाहिजे, राजकारण हे बाजूला ठेवलं पाहिजे आणि सहकारामध्ये येत असताना राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून संस्था चांगल्या प्रकारे कशी चालली पाहिजे, एवढी उन्नत अशा प्रकारची मनं, तेवढी उत्तम अशा प्रकारची मनं, तेवढं ब्रॉड माइंड आपलं त्या ठिकाणी होतं का? ग्रामपंचायत इलेक्शन होतात, दोन गट होतात की पाच वर्ष जो सत्तेत येतो त्याला त्रास द्यायचं काम आपण त्या ठिकाणी करतो. इलेक्शन संपल्यानंतर जर आपण थांबलो तर गावाचा विकास होईल. विकास सोसायटीचे इलेक्शन थांबल्यानंतर जर थांबलो, विजय कोणाचा तरी होतो, कोणाचा तरी पराभव होतो, पण ठीक आहे, ज्याचा विजय झाला त्याला जनतेनं स्वीकारलंय, ओके, त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे, तर विकास होणार आहे. आणि पाच चुकलेलं असेल तर जरूर टीका केली पाहिजे, पण बरोबर असेल तर त्याचं कौतुकही केलं पाहिजे. तेवढं मोठं मन आपल्याकडे असले पाहिजे. आणि सहकारातला परिपक्वता आली तर ते सहकाराचं सौंदर्य आहे. सहकारामध्ये स्वाहाकार असता कामा नये. म्हणजे सहकार याही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. बाकीचं बरंचसं बोलण्याचं असलं असलं तरी आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतो. दादा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव ज्यावेळेस बँकेमध्ये आलं त्यावेळेस बँकेच्या ठेवी साधारणपणे साडेतीनशे कोटी रुपयाच्या पर्यंत ठेवी होत्या. आज पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ठेवी तेरा हजार सातशे एकोणऐंशी कोटी रुपयाच्या सप्टेंबरमध्ये झाले, म्हणजे जवळजवळ चौदा हजार कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या. म्हणजे साडेतीनशे कोटीवरून चौदा हजार कोटीपर्यंत आपण जाऊन पोहोचलोय. त्याचं कारण वळसे पाटील साहेब तिथे आहेत, काका पूर्वी होते, आता संजयरावजी जगताप सर त्या ठिकाणी आहेत. दादांचं तिथे करडं लक्ष असतं, शिस्त असते, डिसिप्लिन असते, म्हणून खरं तर त्या ठिकाणी हे होता होत असतं. आणि म्हणून या मला मुद्दाम दोन तीन गोष्टींचा उल्लेख करतो. आणि तीन आणि दादांची आपण तुम्ही आपण चर्चा केली बळीराजा योजना ही त्या ठिकाणी सुरू केली, कारण आपण पाईपलाईनला कर्ज घ्यायचो, गाईला कर्ज घ्यायचो, गाईला कर्ज घ्यायचं तर मग त्याला लगेच इन्शुरन्स गाईचा काढावा लागायचा, पाईपलाईन करायचं म्हटलं तर त्याला आपल्याला जीएसटी भरावा लागायचा. म्हणून बळीराजाचं साडेसात लाख रुपयापर्यंत बळीराजाची योजना, कशालाही कर्ज घ्या, म्हणजे त्याला तर हे पैसे त्या ठिकाणी वाचतील, जेवढं व्याज आहे तेवढंच भरावं लागेल. ही योजना आपण त्या ठिकाणी सुरू केली. शैक्षणिक कर्ज, मला परवा आमदार साहेब एक चौधरवाडीचे पवार म्हणून मला भेटले. पाच सहा वर्षापूर्वी संतोष शेंडकर पत्रकार आहेत आपले सोमेश्वरचे, त्यांच्याबरोबर ते कर्ज प्रकरण घ्यायला आपल्याला शैक्षणिक कर्जाचं प्रकरण घ्यायला आले होते. सगळ्यात जे दहा टक्के अकरा टक्क्यांनी शैक्षणिक कर्ज आहे आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये चाळीस पूर्वी पस्तीस लाखाची मर्यादा होती, ती आता चाळीस लाख केली देशा परदेशासाठी. देशांतर्गत ती पंचवीसशे होती, ती आपण त्या ठिकाणी तीस तीस केली. तर सहा टक्क्यांनी म्हणजे अकरा टक्क्यांनी इतर ठिकाणी कर्ज आहे, आपण सहा टक्क्यांनी फक्त त्या ठिकाणी कर्ज शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी जातो. म्हणजे दादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, आमदारांनी त्या ठिकाणी आम्हाला सूचना केल्या. इथं जगताप साहेब आपण चाळीस लाखाचं जर कर्ज घेतलं तर एका लाखाला एका लाखाला पाच हजार रुपये वर्षाला वाचतात, दहा लाखाला पन्नास हजार रुपये वाचतात, चाळीस लाखाला वर्षाला दोन लाख रुपये त्या ठिकाणी व्याज वाचतं. आणि जर तीन वर्षाचा कोर्स असेल तर बेत्रिक सहा लाख रुपये आणि त्या प्रत्येक वर्षाचं व्याजावरचं व्याज धरलं तर किती फायदा होतोय. हे फक्त शेतकऱ्यांची मुलं परदेशात जावीत म्हणून म्हणून पाटील झेंडे पाटील त्या ठिकाणी ते पवार भेटले आप्पा. आणि इथं माऊली ढाब्यावरती आम्ही बसलो होतो, ते आले पायजमा शर्ट, तुम्हाला माहिती असेल कदाचित, पायजामा शर्टवर आले. म्हणलं पवार साहेब तुम्ही बरेच दिवस दिसला नाही. नाही म्हणलं मी सहा महिने इंग्लंडला होतो. म्हणजे इंग्लंडला काय? म्हणजे तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेने जे कर्ज दिलं होतं ते कर्ज दिल्यानंतर मुलगा तिथं शिकला, त्याला एवढे चांगले मार्क्स पडले की पैकीच्या पैकी मार्क्स पडले, विद्यापीठाला शंका आली, परत परीक्षा घेतली, परतही कमिटी नेमल्यानंतर तेवढेच मार्क्स पडले. आणि म्हणलं मग पगार चांगला मिळत असेल, म्हणलं मिळतो. आणि सहा महिने मुलांना इंग्लंडला ठेवलं त्यांना, आणि मधून अजून म्हणलं इंग्लंडला जातो, तर म्हणलं पगार किती आहे? म्हणजे पगार मुलांनी सांगितलं विचारायचं नाही, जे काही पैसे तुम्हाला लागतील ते दर महिन्याला मी देईन, पगार काय तुम्ही त्यांना विचारू नका. मी ज्यावेळेस कर्ज प्रकरण झालं त्यांच्या घरी गेलो त्यावेळेस छोटी खोली होती आणि सगळ्या सात आठ जणांना आम्हाला बसायला जागा नव्हती, एवढी छोटी खोली होती. पण म्हणलं एक आहे टेस्ला का कोणती तरी गाडी म्हणजे त्यांनी घेतली, पगार माहीत नाही पण टेस्ला गाडी घेतली. आणि परवा मी गेलो त्यावेळेस त्यांनी ऑडी गाडी घेतली, चार कोटी रुपयाची टेस्ला गाडी घेतली. आणि परवा म्हणजे मागच्या महिन्यामध्ये ऑडी गाडी घेतली आणि इंग्लंडमध्ये दहा का बारा गुंठे जागा घेऊन बंगला बांधलाय. म्हणजे म्हणजे पगार चांगला असेल, मला वाटतं हा रिझल्ट आहे. कुठलीही संस्था चांगली चालली, चांगल्या प्रकारचं जर तिथं लक्ष घातलं आणि सगळं म्हणून आपली जिल्हा मध्यवर्ती बँक सगळ्या संचालक मंडळाच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी चालले. बाकीचे सोसायटीचे तुम्ही अतिशय उत्तम काम करता, आम्हालाही अभिमानाने त्या ठिकाणी उभं राहता येतं. जसं आपल्या जगताप साहेबांनी उल्लेख केला, आशिया खंडातली सर्वात मोठी बँक ही आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असते. परंतु ज्या इतर अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँक आहेत, तुम्ही आता रिझर्व्ह बँकेच्या वेबसाईटवर जाऊन जर पाहिलं तर जे फिनान्शियल इंडिकेटर्स आहेत त्याच्यामध्ये सारस्वत बँक आहे, कॉस्मॉस बँक आहे, शामराव विठ्ठल बँक आहे, अशा टॉपच्या ज्या पाच बँक आहेत त्या टॉपच्या पाच बँकांचे जे फिनान्शियल इंडिकेटर्स आहेत तेवढे फिनान्शियल इंडिकेटर्स आपले तेवढे आहेत. आणि त्या सर्व बँकांचं कार्यक्षेत्र देश आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र पुणे जिल्हा आहे. म्हणजे पुणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी बँक देशाचे कार्यक्षेत्र असणाऱ्या टॉपच्या पाच सहकारातल्या बँक.
त्या पुणे जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक आदरणीय प्रकाश जगताप साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले आणि ज्यांनी माझ्या अगोदर आपल्याला खरं म्हणजे संबोधित केलं ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर, कडेपठार सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी कामथे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अभिजितजी जगताप असतील, या ठिकाणी उपस्थित आपल्या पुरंदर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन आदरणीय उल्हास नानाजी जाधव, व्हाईस चेअरमन मदन नाना चव्हाण, त्याचप्रमाणे नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आदरणीय शरदजी जगताप, व्हाईस चेअरमन उपसभापती आदरणीय महादेव नाना टिळेकर, त्याचप्रमाणे मंचकावरती उपस्थित असलेले पुरंदर तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन मदन नाना चव्हाण, माजी व्हाईस चेअरमन संजयरावजी कामथे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय देवीदास आप्पा कामथे असतील, आदरणीय होले साहेब असतील, मार्क सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक विश्वासाबा जगताप असतील, अनंताजी तांबे, त्याचप्रमाणे तुषारजी माहूरकर या ठिकाणी उपस्थित कारखान्याचे माजी संचालक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय तात्यासाहेब जगताप असतील, त्याचप्रमाणे कात्रज दूध संघाचे संचालक तानाजी सर, अतिशय सक्षमपणे जे पतसंस्था चालवतात आणि अतिशय सक्षमपणे बापूंच्या नंतर ज्यांनी खऱ्या अर्थाने आपला सहकारातला आणि समाजकारणातला दुवा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दाखवून दिला ते सौरभ शेठ असतील, आदरणीय प्रदीप शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत, सोमेश्वर सहकारी का साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब टेकवडे या ठिकाणी उपस्थित आहेत विश्वासाबांच्या बरोबर, त्याचप्रमाणे आपल्या पी डी सी सी बँकेचे अधिकारी आदरणीय पाटोळे साहेब, त्याचप्रमाणे जाधव साहेब, आपल्या तालुक्याचे सहाय्यक निबंधक आदरणीय श्रीखंड श्रीखंडजी श्रीखंडे साहेब या ठिकाणी उपस्थित, पी डी सी सी बँकेचे माजी अधिकारी, आमचे मार्गदर्शक बँकेचे विभागीय अधिकारी आदरणीय खैरे साहेब, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे डायरेक्टर वामनतात्याजी कामठे असतील, त्याचप्रमाणे मंचकावरती उपस्थित आणि खाली उपस्थित सर्वच वेगवेगळ्या संस्थांचे या ठिकाणी उपस्थित असलेले चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी या तालुक्यामध्ये सहकाराचा पाया आपण सगळ्यांनी रोवला ते सगळी आपण मंडळी, त्याच्यामध्ये नाना टिळेकर आहेत, आपले जेजुरीचे चेअरमन आहेत, पी डी सी सी बँकेचे अधिकारी आणि आता मल्हार देवस्थान ट्रस्टचे मंगेशजी घोणे असतील, अनिलजी उरवणे आहेत, जयेशजी गद्रे, त्याचप्रमाणे सर्वच उपस्थित माझ्या सर्व सोसायटीचे सचिव मंडळी, सर्व पंच कमिटीतले सहकारी या ठिकाणी उपस्थित आदरणीय कोलते काके असतील, सुरेखाताई आहेत, शहाजहान भाभी मार्केट कमिटीचे संचालिका आहेत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम किरणजी जाधव साहेब पी डी सी सी बँकेचे अधिकारी, त्यांचंही स्वागत, सगळ्यांचं मनापासून खरं म्हणजे स्वागत करत असताना आजचा हा कार्यक्रम मगाशी डी डी आर साहेबांनंतर खरं म्हणजे पूर्वीच्या काळी दरवर्षी आपण त्या ठिकाणी सत्कार समारंभ आपल्या शाखेमधून उत्कृष्ट सहकारी संस्था म्हणून त्या ठिकाणी निवड करत असतो, परंतु मागच्या तीन वर्षामध्ये ती निवड केली नव्हती आणि एकत्रितपणे आपण हा कार्यक्रम घेतल्यामुळे मागच्या वर्षीचा आता एकत्रित चार वर्षाचा नको म्हणून तीन वर्षाचा घेतला. पुढच्या वर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये परत या वर्षीचा आपल्याला कार्यक्रम त्या ठिकाणी निश्चितपणे घेता येईल. तर खरं म्हणजे सांगायचं झालं तर मनस्वी आनंद एका गोष्टीचा आहे की ज्यावेळेस आपल्या तालुक्याला चेअरमनपद त्या ठिकाणी पी डी सी सी बँकेचं मिळालं आणि आम्ही सगळ्यांनी जिद्दीने ठरवलं की आपल्या सगळ्या शाखा ह्या सगळ्यात पहिल्यांदा पी डी सी सी बँकेच्या प्रॉफिटमध्ये आल्या पाहिजेत. कारण आपण जर बघितलं तर मागच्या दोन वर्षापासून सर्व डी सी सी बँका या रिझर्व्ह बँकेच्या अखत्यारीत नाबार्ड बरोबर त्या ठिकाणी आल्यात. पूर्वीच्या काळी नाबार्डच्या माध्यमातून आपल्यावरती कंट्रोल ठेवलं जायचं, आता रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड ह्या दोन्हीचा एकत्रितपणे कंट्रोल आपल्या त्याच्यावरती आलाय. आणि रिझर्व्ह बँक बघताना अनेक वेळा शाखा प्रॉफिटमध्ये आहेत की नाही बघतात. सोपानकाका बँकेचं कामकाज बघत असल्यामुळे ते बँकेचं जसं कामकाज बघतात तसं शाखा काय करते, शाखेचं उत्पन्न काय हेही बघितलं जातं. मगाशी डी डी आर साहेबांनी आपल्या सगळ्यांना उल्लेख केला की आता आपण प्रत्येक पी एस सी याला कम्प्युटरायझेशन, ऑफिस, आपण प्रत्येक विकास संस्थेला त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी याची मदत होते. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सर्वच विकास संस्थेचे चेअरमन, पंच कमिटी, सर्व सचिव मंडळींना सांगायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थांची साईज सुद्धा आपल्याला वाढवावी लागणार आहे.
वाटपाच्या बाबतीमध्ये बरेच वेळा आपल्याला अनुभव येतो की काही वेळेस आपण वाटप कमी प्रमाणामध्ये करतो, काही वेळेस थांबवतो, काही वेळेस आपण सगळं वाटप पण करू शकत नाही. इतर गावांमध्ये जरी करायचं म्हटलं, शेजारच्या ज्या गावांमध्ये, आता मगाशी साहेबांनी उल्लेख केला त्याप्रमाणे सरकारने आता धोरण बदललंय आणि जवळपास दोन लाख नवीन विकास संस्था या संपूर्ण देशामध्ये होत आहेत आणि ज्या ज्या गावांमध्ये नाही आहेत त्या गावांमध्ये महसुली गावामध्ये त्या ठिकाणी नव्याने विकास संस्था होत आहेत. आणि ह्या होत असताना वाटप आणि साईज आहे ना आपल्याला ही विकास संस्थांची वाढवावी लागणार आहे, कारण एकदा शंभर टक्के कम्प्युटरायझेशन झाल्यानंतर आपल्या विकास संस्थेचा कारभार हा एका क्लिकवरती पी डी सी सी बँकेमध्ये पण समजणार आहे, सहकार खात्यामध्ये पण समजणार आहे आणि दिल्लीपर्यंत सहकारितेच्या खात्यापर्यंत त्या ठिकाणी कळणार आहे. त्यामुळे जसे हळूहळू करून नियम रिझर्व्ह बँकेचे हे आपल्या पी डी सी सी बँकेपर्यंत, डी सी सी बँकेपर्यंत आले, तसेच नियमांनी बांधील होऊन आपल्या सगळ्यांना विकास संस्था सुद्धा चालवाव्या लागणार आहेत. म्हणजे विकास संस्था ह्या केवळ, मगाशी आदरणीय दुर्गाडे सरांनी सांगितलं की विकास संस्था ह्या केवळ आणि केवळ ह्या कर्ज पी डी सी सी बँकेकडून घ्यायचं आणि सभासदांना वितरित करायचं एवढ्या पुरत्या मर्यादित ठेवून आपल्याला चालणार नाहीयेत. आज आपल्या सत्त्याण्णव सोसायट्यांपैकी पाच सोसायट्यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कामकाज करतो, ज्या सोसायटीने त्या ठिकाणी विविध व्यवसाय सुरू केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपणही सगळ्यांनी त्या ठिकाणी विविध व्यवसाय आपल्याला सुरू करावे लागणार आहेत, जेणेकरून तो आधार आपल्या विकास संस्थांना त्या ठिकाणी होणार आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहे, त्याच्या माध्यमातून आपली संस्था बळकटीकरण होणार आहे. आणि संस्था आता मर्यादित ठेवण्यापेक्षा अमर्यादित म्हणजे गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्याला संस्थेच्या माध्यमातून, वाटपाच्या माध्यमातून जावं लागणार आहे. ही मला आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी सांगायचंय. आज आपण वीरसारख्या संस्थेला त्या ठिकाणी ग्राहक भांडार सुरू केलंय. अनेक संस्थांना आपण अप्रोच करतो आहोत, खूप चांगली संकल्पना ती आहे. काही संस्थांनी जेनेरिक औषधांचं दुकान त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पांडेश्वर असेल, वाल्ला असेल, या संस्थांनी आता त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. काही संस्था सुरू करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपणही गावागावांमध्ये आज औषधाच्या, जेनेरिक औषधाच्या दुकानांची आवश्यकता आहे, ग्राहक भांडारांची आवश्यकता आहे, खत विक्री केंद्रांची आवश्यकता आहे. आदरणीय नाना सभापती, मदन नाना उपसभापती या ठिकाणी आहेत. आपण येणाऱ्या काळामध्ये आता आदरणीय दादासाहेब जाधव असतील, आदरणीय सुधा बाप्पा असतील, दुर्गाडे सर असतील, झेंडे पाटील साहेब असतील, प्रदीपांना असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी मान्यता दिली आणि दादांनी मोठेपणाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये पुरंदर तालुक्याच्या खरेदी विक्री संघाचं पुनर्जीवन त्या ठिकाणी करायचं. आणि त्यामुळे येणाऱ्या या पाच सहा महिन्यांमध्ये आपण प्रत्येक विकास सोसायटीपर्यंत खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी खतं आणि बी बियाणांच्या माध्यमातून आपण पोहोचणार आहोत. तो एक मोठा आधार आपल्या प्रत्येक खरेदी विक्री संघाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे रचना डी डी साहेब आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आज जसं मी असेल, आदरणीय दुर्गाडे सर असतील, आम्ही निश्चितपणे चेअरमन म्हणून, डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करतो की आपल्या सगळ्या संस्था या प्रॉफिटमध्ये आल्या पाहिजेत. आपल्या सगळ्या शाखा PDCC बँकेच्या तेराच्या तेरा शाखा या नफ्यामध्ये असल्या पाहिजेत. सगळ्या विकास संस्था.
सचिव चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु त्यातूनही काही संस्थांचे चेअरमन असतील यांना सहकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण तालुक्याच्या वतीने त्यांना सहकार रत्न पुरस्काराने सहपरिवार या ठिकाणी स-, सन्मानित करणार आहोत. पुरस्काराचं स्वरूप सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना सन्मान करणार आहोत. तर पुरस्कार्थींचे पहिले मानकरी आहेत गेले एकोणीसशे पंच्याण्णव पासून पंच्याऐंशी पासून ज्यांनी संस्थेचे चेअरमन म्हणून काम केलं असे ज्येष्ठ आदरणीय अरविंद बाबुराव देशमुखजी, नारायणपूर शाखेअंतर्गत भैरवनाथ देवडी या संस्थेला आपण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चेअरमन म्हणून कार्य करत आहात. आपणाला या ठिकाणी सहपरिवार या ठिकाणी आमंत्रित करण्यात येते आणि मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो.